स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी पुण्यातील डेक्कन परिसरातील नदीपात्रात मागील पाच तासापासून आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्यासोबत मनोज जरांगे पाटील देखील बसलेले आहेत. सरकारबरोबर बोलणं देखील या ठिकाणी सुरू आहे, मात्र अजून देखील तोडगा निघू शकलेला नाही. मनोज मनोज जरांगे पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. दादा, काय बोलणं होतंय, तोडगा निघेल?
हो, शंभर टक्के वाटतं मला तोडगा निघेल, कारण मुख्यमंत्री साहेब इतकं पाप डोक्यावर नाही घेणार, इतकं दुःख, इतक्या वेदना मुख्यमंत्री साहेब त्यांच्या डोक्यावर घेणार नाहीत. मला असा डाऊट आहे की विद्यार्थ्यांनी सांगितलं की दोन तीन दिवसापूर्वी बैठक झाली, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आजच्या आज हा विषय तातडीनं मार्गी काढा असं सांगितलंय. एका दिवस अधिकाऱ्यांनी केलं नसेल असा डाऊट आहे. त्याच्यात आचारसंहितेचा प्रॉब्लेम नाही, उगाच कारण सांगून वाटोळ करू नका. ती लेकरं तुमचे आहेत, तसेच हे पण तुमचे आहेत. याच्यात काय याचा निवडणुकीवर परिणाम होईल विनाकारण. समजा जर या पोरांचं वाटोळं झालं तर मग यांच्या आईबापापासून पाहुणे रावळे सगळे मग त्यांचंही वाटोळं करायला मागं पुढं बघणार नाही. मला वाटतं मुख्यमंत्री करतील शंभर टक्के, कारण आता ते फॉर्म घ्यायचं मागं पुढं चालू आहे ना, त्यामुळं असतील गडबडी. दहा वाजता वाट बघू आपण, त्याच्यानंतर ठरवू काय करायचं. रातभर बघू, रात्री तर नाही मोकळे व्हायचे का, मग एकदा बघू, मग पुढं पुढं मग ते पुढं अवघड आहे मग, कारण आता आमचे फोन सुरू झाले आता. पाटील पुण्याला जाऊन बसले म्हणल्यावर हे बघा, माझ्यावर मी खोटं बोलत नाही तुम्हाला, आणि तुम्हाला चांगलं माहिती दोन वर्षात बघता माझे लोक माझ्यावर लय जीव लावतात, अति प्रेम करतात, अति त्यांची काही करण्याची तयारी असते, इतकं जीव लावतात. आणि माझं दुखत असून मी पुण्यात बसलो म्हणल्यावर ते तिकडे दम खायनात. म्हणजे रिअल सांगतो, ते मीडियात नव्हतं सांगायला पाहिजे, पण मी सांगितलं तुमचा चेहरा समोर दिसल्यावर मला ते राहवलं नाही सांगणं की पोरांना फोन यायला लागले, आम्ही निघालो निघाव का म्हणून. आम्ही सांगितलं नाही, कोणी तिकडे यायचं नाहीये, उगाच गर्दी नको करायची विनाकारण, कारण पोरं तिकडे दम नाही धरत. इतका समाज जीव लावतो ना, मी प्रामाणिकपणाने करतो म्हणून, की त्यांना माझ्या दुखण्याच्या वेदना सहन होत नाही, त्याच्यात मी आंदोलनात जाऊन बसलोय. मग ते जास्त तरफड मरफड करायला लागले, पाटलांनी हे डिसिजन घेतलं. मला तरी खात्री आहे की सरकारच्या चुकीमुळं ही गोष्ट झालेली. त्यांनी जानेवारी डिसेंबरमध्ये दोन हजार पंचवीसला हा विषय मार्गी काढायला पाहिजे होता जाहिरातीचा, त्यांनी जुलैमध्ये काढला. चूक तुमची, निवडणुका तुम्ही घेणार आणि पोरांचा बळी देणार, चूक तुमची तुम्ही दुरुस्त करा. एक वर्षाची मुदत मागितली त्यांनी देऊन टाका, हे पुढे टाकला ना, काय अडचण काय तुम्हाला? लिंक ओपन करून द्यायला त्यांना, त्याला आचारसंहिता कशाला पाहिजे? आणि कॅबिनेट कसं काय घेतली त्या दिवशी? मला माहित झालं कॅबिनेट घेतली, कारण मी एका विषयात फोन लावला होता एक मंत्री महोदयाला की तुम्ही आता शिक्षक भरती काढली आणि त्याच्यात पंधरा हजार पोरांना बाहेर काढले तुम्ही एसीबीसीतून, कसं काय एसीबीसी आरक्षण दिलं असून बाहेर काढलं पंधरा हजाराला तुम्ही? ते म्हणे आता मी कॅबिनेटमध्ये आपण नंतर सविस्तर बोलून पुढच्या याच्यात मार्ग काढू. म्हणून मला माहित झालं कॅबिनेट आहे. मग ती कॅबिनेट कसं काय होती आणि हे कसं काय होत नाही? म्हणजे तुम्ही हे असले वाटोळे करू नका विनाकारण. आता माझं येण्याचं कारण काय आहे की इतकं दुखत असून दोन ते पोरांचे फोन आले ना, त्यातले दोन चार पोरं असं म्हणले आम्ही औषध पिणार आहे, फाशी घेणार. म्हणलं तुमच्या पाय पडतो बाबा, असं वाईट काही काम करू नका प्लीज, माझी विनंती. मी पुण्याला येतो, मी तातडीनं इथं आलो, सरकारशी बोलतोय, चर्चा सुरू होईल, होईल काहीतरी.
मुरली अण्णा तुमच्याशी सातत्याने बोलतायत, अर्थात तुम्ही म्हणतायत की पाटील देखील बोलतायत, काय तोडगा का निघत नाही? पाच तास झालेत.
मुरली अण्णावरती यासाठी निवडणूक आहे ना, निवडणुकीमुळं समजून घेतोय मी थोडं की असं बाबा दहा वाजता बिझी असते, दहाच्या नंतर मोकळे होती, रातभर मोकळे होती. मुरली अण्णाचा विषय तुम्ही काढला म्हणून सांगतो, त्यांच्यावरती विश्वास काय. असाच एकदा एमपीएससीचा पीएस निर्माण झाला होता आणि त्यावेळेस मी अण्णाला सांगितलं होतं, त्या माणसानं एका रात्रीत प्रश्न सोडला होता म्हणून मी मानतो. मला पक्षाशी नाही देणं घेणं कोणाचे, गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण होतंय ना बस तेच लय झालं, त्याची स्तुतीच करणार मग आम्ही. त्याच्यात मला वाटतं हे सुद्धा होते आपले आशिष शेलार साहेब सुद्धा त्या टायमाला, त्यांनी ते मार्ग काढला. आजही सगळ्याला सांगितले काढते मार्ग बघू.
पण स्पर्धा परीक्षा एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना सातत्याने आंदोलन करावं लागतात, प्रत्येक मागणीसाठी रस्त्यावर अनेकदा उतरतात. काल सुद्धा पोलिसांनी काही लोकांना डिटेन केलं, एनसी दाखल केल्या आणि आज पुन्हा एकदा रस्त्यावर आहेत हजारो विद्यार्थी.
नाही काही झाला असं नाही, एखाद्या पोराकडून मागं पुढं म्हणून नेलं असं करते ते बी सरळ करते. जरी त्यांना कळत आहे पोलिसांना सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल केल्यावर आयुष्य खराब होईल, ते बी मागं घेतील, होईल ते विषय होईल मागं घ्यायचा, त्याची त्याची बी अडचण नाही. किंवा पोराने त्रास नसन दिला ते बी नाही, एखाद्या पोलिसांनी पण दिला असन असंही होऊ शकतं. पण पुण्याच्या पोलिसांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे, त्यांचं भविष्य आहे, ते उद्याचे अधिकारी आहेत, राज्याचं देशाचं भविष्य आहे, ते हुशार पोरं आहेत, शिकलेत, आईबापांनी कष्ट करून शिकवलेत, आईबापा स्वप्न बघतात माझं पोरगा अधिकारी होणार आहे. सरकारची एकाच चुकीमुळे लाख पोरांचं वाटोळं करणार कसे तुम्ही, आणि ते कसं काय सहन होणार मग आम्हाला? ते नाही सहन करणार आम्ही, तुम्हाला तोडगाच काढावा लागणार आहे. आणि मला वाटतं काढतील, म्हणून मी आशावादी आहे, मुख्यमंत्री शंभर टक्के न्याय देतील. मी आज वाट बघतो, दहा वाजता वाट बघू, रातभर बघू, बघू काय होतंय.
म्हणजे प्रयत्न सुरू आहे.
मग त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर एकदा ठरलं ना मग आपलं आंदोलन आंदोलनच असतं. मी नाही बाकीचे विचार करत, मी परिणामाची चिंता करणारा माणूस नाही. राजकारण फचकारण याच्यात कुणी आणायचं नाही, मला याच्यात राजकारण करायचं नाही. गरिबाचे लेकर आहेत, त्यांचं कल्याण करायचं, पण याचे परिणाम निवडणुकीवर होणार. तुम्ही जर न्याय नाही दिला पोराला तर परिणाम शंभर टक्के होणार. यांच्या मायबाप आहेत, हे आहेत, यांच्या पाहुणे रावळे आहेत. आणि मग पुण्याला महानगरपालिका आहे, मुंबईला आहे, नाशिकला आहे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, मग मग लय बुकटा वाजत असतो सगळीकडेच. मग हे फोन लावित असते, त्याला आमच्या पोराच्या वाटलं केलं त्यांना अजिबात मतदान करायचं नाही. मोघम घुसू नये सरकारने कुंकड, गरीबाला न्याय द्यावा, तुम्हीच राज्य करा ना, आम्हाला काय करायचं, हेच पोरं तुमचे होते ना उद्या, याच्यात काय अडमोठपणा नाही का आता? नाही. आणि सकाळपर्यंत मी म्हणतो रातभर वाट बघतो बा, हा याच्यापेक्षा काय सहनशीलता पाहिजे. मग सकाळचं मी नाही सांगू शकत, मग आता किंवा दहाच्या नंतर मला काही सांगता येत नाही.
अर्थात जर आपण बघितलं तर गेले पाच तास झालेत हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. सरकारशी, मुख्यमंत्र्यांशी, त्यांच्या ओएसडींशी या ठिकाणी बोलणं सुरू आहे, तोडगा काढायचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. त्याचवेळी हे उद्याचं भविष्य आहे. खरं तर पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारीसाठी विद्यार्थी ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात येत असतात.
अनेक अडचणींचा सामोरं जातात. मात्र आता त्यांची जी मागणी आहे ती सरकार दरबारी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. वय वाढीचा मुद्दा आहे, अर्थात जे जाहिराती आहेत ते उशिरा निघालेत, याला जबाबदार सरकार आहे आणि आता सरकारने स्वतःहून यावर तोडगा काढावा अशी मागणी हे सगळे हजारो विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत स्वतः मनोज जरांगे पाटील देखील करतायत आणि अल्टिमेट अल्टिमेटम देत आहेत. अर्थात सकाळ वेगळं काही घडू शकते, अर्थात निवडणुका देखील आहेत, त्या विचार त्याचा विचार देखील सरकारने करावा असं देखील ते इशारा या ठिकाणी देत आहेत. कॅमेरामॅन अमोल सोमी, मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.